जिल्हा परिषद अध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर, 17 जिल्ह्यात महिला राज. कास पठारावरील निसर्ग फुलांचे आता बैलगाडीतून दर्शन, निसर्ग पर्यटनाला ग्रामीण संस्कृतीची जोड. मौसमी पावसाला परतीचे वेध, 15 सप्टेंबरपर्यंत माघारीची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. CSMT metro स्थानकात देशातील पहिलं काचेचं मेट्रो प्रवेशद्वार तयार, मेट्रो 3च्या तिसऱ्या टप्प्यात हे स्थानक सुरू होणार. संभाजीनगरमध्ये जिममध्ये चक्कर येऊन कोसळली अवघ्या 20 वर्षीय प्रियंकाचा हार्ट अटॅकने मृत्यू, खरात कुटुंब शोकसागरात. नागपुरात स्कूल व्हॅन आणि बसचा भीषण अपघात, विद्यार्थिनीसह चालक ठार, 8 विद्यार्थी जखमी. कोल्हापूरच्या फुलेवाडीत तरुणाची निर्घृण हत्या, तलवार, लोखंडी गज, काठ्या यांचा वापर करत खून. नेपाळमधील हिंसाचाराचा आकडा समोर, धुमश्चक्रीत किमान 51 जणांचा मृत्यू, 1700 जखमी. भारत पाकिस्तान सामना टीव्हीवर दाखवू नका, फिल्म संबंधित संघटनेची मागणी. फवाद वाणी कपूरचा अबीर गुलाल भारतातही रिलीज होणार, पहलगाम हल्ल्यानंतर झाला होता बॅन. याला नेपाळ नागालँडकडे सोडा, जरांगे पाटलांचा पुन्हा छगन भुजबळांवर बोचरा पलटवार, आरक्षणावरून जुंपली. आरक्षणाच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घ्या, जरांगे भुजबळांना बोलवा, जागा नसेल तर आम्ही Shivsena भवन देऊ, राऊतांनी फडणवीसांना डिवचलं. एकुलत्या एक नातवाचा अपघातात दुर्दैवी अंत, नातवाचा मृतदेह पाहून आजीनेही सोडले प्राण, सोलापूरच्या अक्कलकोटमधील घटना. ऑगस्ट महिन्यात देशी विदेशी दारूच्या विक्रीत मोठी घट, तळीरामांची बियरला पसंती. कुटुंबातील वादात मध्यस्थी करणं जीवावर बेतलं, पतीने पत्नीच्या मामाला चाकूने भोसकून संपवलं, घटनेनं जळगाव हादरलं. मनसेचे प्रकाश महाजन यांचा राजीनामा, राज ठाकरेंना मोठा धक्का, काही दिवसांआधी व्यक्त केली होती नाराजी. EWS 10% आरक्षण नको, मराठा नेत्यांनी उत्तर द्या, आरक्षण मुद्द्यावरून छगन भुजबळांचा संताप. मुंबईतील घाटकोपरमध्ये फुटपाथवर झोपलेल्या तिघांना मोटरगाडीची धडक, 2 तरुणींसह तिघे ताब्यात. अहिल्यानगरमध्ये प्रभाग रचनेवर 46 हरकती दाखल, खासदार लंकेंसह काँग्रेसची हरकत. चंद्रपूरच्या बल्लारपूर शहरामधील गांधी चौकात इमारत कोसळली, घटनेत 2 मुली थोडक्यात बचावल्या. तुळजाभवानी मंदिरात देणगी दर्शन पासच्या शुल्कात दुप्पट वाढ, मात्र अभिषेकाची संख्या वाढवली. एल्फिन्स्टन पूल बंद होताच एसटीचं भाडं वाढलं, परळ आगारातून सुटणाऱ्या एसटीच्या मार्गात बदल करण्यात येणार, बसच्या तिकिटात 10 रुपयांची वाढ केली जाणार. सोलापूर भाजपात नाराजीचं सत्र सुरूच, नव्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, 50 जणांनी सोडलं पद. चंद्रपूरमध्ये पुराच्या पाण्यात एसटी बस अडकली, रेल्वे बोगद्यातून जाताना मध्येच पडली बंद, प्रवासी सुखरूप. पैठणच्या जायकवाडी धरणातून पुन्हा विसर्ग सुरू, 6288 क्युसेकने विसर्ग सुरू.